मेष रास, सध्या सप्ताहात सर्व दिवसांचा कालावधी चांगला असणार आहे. चांगल्या दिवसांमध्ये बरेच काही चांगले बदल घडणार आहेत, तेव्हा लक्षात ठेवा आणि त्यावर आपलं लक्ष केंद्रित करा. तेव्हा तुम्ही कुठेही कमी पडणार नाही असं तुमचं काम ठेवा. आळस बाजूला सारा आणि कामाला लागा, कारण जे दिवस चांगले असतात त्या दिवसांमध्ये आपण जे प्रयत्न करतो त्या प्रयत्नांना नक्की यश मिळते. आजचे काम उद्यावर ढकलू नका, उद्याचे काम आजच करा असा संकल्पच करा. त्यामुळे आगामी काळासाठी हे नियोजन फायद्याचे ठरणार आहे. व्यवसायात चाललेल्या घडामोडींचा आढावा घेताना वरिष्ठांचे मार्गदर्शन जरूर घ्या. नोकरदार वर्गाच्या कामातील अडथळे दूर होणार आहेत. आर्थिक बाबतीत समाधानाची बाब असणार आहे. राजकीय क्षेत्रात तुम्हाला सगळ्यांकडून शुभेच्छा मिळतील. मुलांच्या बाबतीत भावनिक निर्णय घेऊ नका, व्यवहारपूर्ण असे निर्णय घ्या. घरगुती वातावरण चांगले राहील. धार्मिक कार्यासाठी खर्च कराल. मानसिक समाधान लाभेल. तसेच आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. मेष राशीसाठी शुभ दिनांक आहेत दिनांक बावीस आणि तेवीस मार्च.